हे नॅशनलचं गोल्ड आहे मेडल, हे गोल्ड आहे, हे सिल्वर मेडल आहे, हे खेलो इंडियाचं आहे.
हां हां बर बर. हम्म, हम्म.
पंच
एकाच घरामध्ये पाच पैलवान आहेत, त्यामध्ये तीन मुली आणि दोन मुलं, असे शिंदे परिवार यांच्या इथं आलो आपण. इंदापूरपासून जवळच गाव आहे, सिरसवडी गाव, गावाचं नाव आहे. गायत्री शिंदे, अहिल्या शिंदे आणि ज्ञानेश्वरी शिंदे. आता गायत्री शिंदेचे ज्येष्ठ एशियन चॅम्पियनशिपमध्ये मेडल मिळालेलं आहे त्यांना. त्याच्या इथं आलो, थोडी बाईट घेऊया आणि एकंदरीत पालकांचं काय त्याग असतंय अ, मुलींसाठी जे आहे स्ट्रगल, त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आणि पहलवानांचे जे काय मेडल असणार आहेत घरी ते पण बघणार आहोत. या चला, नमस्कार. पहिल्यांदा तुमचं अभिनंदन, शुभेच्छा, कारण तुमचं खूप मोठं त्याग आहे. आता अ, गायत्रीचे वडील आहेत, कारण मी बघतोय बऱ्याचदा भेट होती आपली आणि मुलींसाठी खूप मोठा त्याग असते. आज सुरुवातीला तुम्ही पूर्ण दिवस मुलींसाठी देत होता, तिथून नेणं आणणं या सगळ्या गोष्टी. तर अ, खरोखर पालकांचं खूप मोठं श्रेय असतं याच्या मागं, सिंहाचा वाटा म्हणू शकतो पाल्यांना घडवण्यामागं. अ, ह्या तिन्ही मुली आहेत, यात अ, गायत्री शिंदे आत्ता जस्ट तिचं एशियन चॅम्पियनशिपला सुवर्णपदक सेकंड नंबर ना, हा तर मिळालेला आहे. पहिलवान, स्पर्धा कुठं होती आणि किती वजन गटात खेळलात तुम्ही?
स्पर्धा बिश्केकला होती आणि बेचाळीस किलो वजन गटात खेळली.
हां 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 अ, किती कुस्त्या कराव्या लागल्यात?
तीन.
तीन. बरं, कुठल्या कुठल्या देशाचे पहलवान आलेले होते तिथं?
एक मंगोलिया एक होती, जपान एक होती आणि दुसरी
हम्म, हम्म, हम्म. मोठ्या आवाजात, <laughs> लाजायचं नाही, बिंदास बोलायचं.
किर्गिस्तान.
हां हां हां. अ, पहिल्यांदाच बाहेर देशात गेलाय का आधी पण खेळलेला बाहेर देशात?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच गेलाय. खरोखर पहलवानांसाठी एक अ, अभिमानाची गोष्ट असते, प्रत्येकाचं स्वप्न असते. आता ही बहीण अ, बहीण आहे अहिल्या शिंदे, अ, तिच्या एच एशियन चॅम्पियनशिपला सुवर्ण पदक आहे. अ, ते घे मेडल, हे संपूर्ण मेडल आहेत, भरपूर आहेत. त्याच्या अगोदर थोडं जाणून घेऊया. अ, पहिलवान, तुमची स्पर्धा कुठं झालेली आणि कधी हे मेडल मिळालेलं आहे तुम्हाला?
माझी स्पर्धा किर्गिस्तान बिश्केकमध्ये झाली होती. ही दोन हजार बावीसला झाली होती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. सुवर्ण पदक गोल्ड आहे.
हां, फोर्टी नाईन किलोला गोल्ड मेडल आहे.
हं, हं, हं. किती कुस्त्या कराव्या लागल्या तुम्हाला?
मला चार कुस्त्या कराव्या लागल्या.
फायनलची कुस्ती कोणावर आली काय आणि काय गुणफलक वगैरे कसं काय?
जपानसोबत होती. दहा झिरोनी झाली, सगळ्या कुस्त्या दहा झिरोनी झाल्या माझ्या.
होय काय? आता बरेचसे मेडल आहेत, या तिघींची मेडल आहेत यामध्ये. अ, पण आणि कोण कोणत्या स्पर्धा खेळलात तुम्ही?
आणि मी खेलो इंडिया खेळली होती दोनदा. खेलो इंडियाला दोन्हीला माझं ब्रॉन्झ मेडल होतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पा पाच वेळा नॅशनलला गोल्ड आहेत मला, तीन सिल्वर आहेत, दोन ब्रॉन्झ आहेत.
बरं बरं. आता आहेत यात मेडल?
हां, पंचकुला झाल्या होत्या हरियाणाला.
मला सांगा ना कोणते आहेत तुमचे मेडल. आणि हे कुठं झाली गोल्ड गोल्ड आहेत नॅशनलचे?
हे तिन्ही तर पहिल्यांदा झारखंडला झाली ती. हे अंडर फिफ्टीनचं एक, दोन अंडर सेवन्टीनचं झालं होते.
हम्म. हम्म.
ते दोन्ही तिन्ही झारखंडला झाले ते तिन्ही झारखंडला तिथं गोल्ड मेडल होतं माझं.
हम्म, हम्म, हम्म. पहलवान तुम्ही तुमचे नॅशनल वगैरे?
स्कूल गेमचं एक नॅशनल झालं होतं.
हां हां. पहलवान तुमचे?
माझं एक नॅशनल झालंय.
बरं बरं. कुठे होती स्पर्धा ती?
गोरखपूरला, यू पी.
हम्म. दोघी जुळे आहेत का असं काय नाही?
चोरली जाते,
सारखेच दिसतात. ती धाकटी आहे, थोरली ही धाकटी आहे.
चोरली.
नक्कीच. आणि खरोखर कौतुकाची गोष्ट आहे. संपूर्ण मेडल वगैरे बघू शकता तुम्ही आहेत या ठिकाणी. आता हे कुस्ती मैदानी किंवा स्पर्धेमध्ये हे मिळालेले संपूर्ण बक्षीस आहेत आणि भरपूर असे मेडल आहेत, तुम्ही बघू शकता. गायत्री शिंदे यांचं मेडल मिळाल्यानंतर संपूर्ण परिवार एकत्र आलेले आहेत आणि कुटुंबासाठी एक दिवाळी सणासारखंच असते एखादं मेडल आल्यानंतर. अहिल्या पैलवानचे वडील आहेत आणि गायत्री ज्ञानेश्वरीचे वडील आहेत. काय सांगाल, आज तुमची कन्या तर चांगली पैलवान आहे, परंतु पुतणी पण आज मेडल मिळालेलं आहे. एशियन चॅम्पियनशिपचे दोन मेडल तुमच्या घरामध्ये आल्यात.
आनंद वाटतो जे आपण जे प्रयत्न केलं, जे जिद्दीने समजा कुटुंबाने समजा जे प्रयत्न केला तर एक सार्थक झाल्यासारखं वाटतं.
हम्म. हम्म.
पुढल्या अपेक्षा ज्या काही त्या मनातल्या त्या अजून पुढं सार्थक होतील असं यांच्याकडे बघितल्यावर वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण
काय अपेक्षा काय आहेत आणि पुढे तुमची मुलींकडनं?
पुढं राष्ट्रकुल ऑलिम्पिकच्या अपेक्षा आहेत या, आणि ते त्या पद्धतीने त्यांना सांगितलेलं आहे आणि ते ठेव ठेवले ते.
हम्म. हम्म.
आणि नुसतं बोलण्यापेक्षा त्यांच्याकडून दररोज त्या पद्धतीने अख्खं घरदार करून घेतं या.
हो.
आणि संपूर्ण गावाची साथ आहे, म्हणजे प्रोत्साहन बरं.
हम्म.
आणि कुटुंबाची प्रत्येक माझे आई वडील असतील, भाऊ असेल, भाऊजाई समजे कुटुंब, आमची बहिणीचं मोठा त्यात वाटा या, बहिणीचा म दाजी, आमची बाशी आम्ही इथं इथंच माझ्यापाशी असते ती बाशी माझी एम बी बी एस आहे, डॉक्टर झालेली आहे.
हम्म. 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 होय काय? अरे वा. हां हां.
बहिणीने, आजीनी आणि ह्या दोन बायांनी समजा लिहिलं, ह्यांच्या ह्यांनी फक्त कष्ट करायचं तीन टाईम.
हम्म. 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 हम्म.
आणि माझ्याकडे नियोजन असतं गावातलं, म्हणजे घर घरचं ह्याला दूध पुरवायचं, आणि भावाकडे नियोजन असतं की समजा ह्याच्यावर कष्ट करून घ्यायचं, ह्यांना सम समा म्हणजे समजा नियोजन पण कार्यक्रम चाललेला आहे.
होय काय? हां, सांभाळायचं त्यांना. हां. हां. आता बऱ्याचदा आपली भेट झालेली आहे. तुम्ही मुलींसाठी पूर्ण वेळ देताय, कारण मी म्हणत होतो विचार, तुम्ही एवढं मुलींना वेळ देताय, कामं कसे करताय, कारण घर कसं चालायचं.
हो,
तर एकंदरीत आज तुमच्या जे बाबा स्वप्न होतं की आपण एवढं कष्ट करतो, काहीतरी मेडल यावं ही अपेक्षा असते, आज ते गायत्रीच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. काय भावना आहे तुमच्या?
मला खूप आनंदच आहे का, पण त्याच्या अगोदर आमची सुरुवात ही अहिल्या शिंदेपासून झालेली आहे.
हम्म.
ती सुद्धा प्रेरणास्त्रोत आहे आमची.
हम्म.
ह्या त्या मुलीमुळं ह्या आमच्या दोन्ही मुली मागं कंटिन्यू चालू राहिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये असल्यामुळं आम्हाला खूप खूप म्हणजे बऱ्यापैकी आनंद वाटतोय.
हम्म. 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 आता ह्या सरावाला कुठं असतात?
इथं आम्ही यांच्या इथं मॅट टाकलेली आहे, घरीच मॅट टाकलेली आहे, एक सतरा पिसाची मॅट आहे आणि त्या मॅटवरच आम्ही चौघं पाच जण आणि गावातले दोघं जण असे पाच सात जण फक्त सराव करतो.
हम्म. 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 म्हणजे तुमचं मार्गदर्शन त्यांना मिळते आणि अहिल्याचा अनुभव जे आहे ते यांना मिळत असतंय.
हां, हो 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 बरोबर आहे.
तर नक्कीच. आणि पहलवान बघू शकता तुम्ही, सगळ्यांची अपेक्षा आहे आणि सगळं घरामध्ये आज आनंदाचं वातावरण आहे तुमच्यामुळं. तर याचं प्रेरणा कुठनं घेतलाय? तुम्हाला आज मेडल मिळालाय, खूप मोठी गोष्ट आहे. इथपर्यंत पोहोचणं म्हणजे पहलवानासाठी खूप मोठं कष्ट आहे आणि तुम्ही कमी वयामध्ये संपादन केलं आहे. त्याचं मागचं ऊर्जा स्रोत, प्रेरणा कोणाकडनं मिळाली?
आत्या, दादा, आजोबा.
आत्या? <laughs> हां, दीदीकडनं काय
मोठेच बोल.
तिच्याकडून पण मिळाला.
प्रेरणा मिळाली? जास्त बोलत नाही असते.
नाही नाही नाही,
पहलवान, तुमचं मार्गदर्शन या दोघींना कसं मिळालं? कारण तुमचा अनुभव आहे, बाहेर देशात खेळा तुम्ही, नॅशनल इंटरनॅशनल झालेले आहेत. दो तुमचा अनुभव या दोघींना कसं मिळाला?
म्हणजे आम्ही सगळे सोबतच प्रॅक्टिस करतो.
हम्म.
तर पहिल्या माझी आजोबांची खूप इच्छा होती सगळ्यांनी पैलवानी बनावं.
हम्म.
मग त्याच्यानंतर माझे पप्पा आणि काका पैलवान झाले.
हम्म.
मग त्यांचं काही थोडी परिस्थितीनुसार ती थोडी कमी राहिली. मग त्यांची इच्छा आहे की आम्ही पूर्ण करावं. मग आता माझं आणि गायत्रीचं मेडल आलं.
हम्म.
आम्ही सोबतच प्रॅक्टिस करतो.
नक्कीच. गायत्रीची आई हे आहेत आणि अहिल्यांची आई हे आहेत. सांगा तुमची प्रतिक्रिया काय? मुलीनं एशियन चॅम्पियनशिपला सुवर्ण पदक मिळवलंय, पण आज पुतणीनं पण मेडल मिळवलंय.
आनंद आहे
आनंद आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला पण खूप आनंद आहे. असंच पुढं त्यांनी करत राहावा एवढी इच्छा आहे.
कारण पडद्यामागचं जे कष्ट असते ते आई वडिलांचं असतंय. कारण तुम्ही सर्व पुरवताय. आज त्यांचं म्हणजे घरात काम लावत नाही तुम्ही, बाबा तुमचा अभ्यास आणि खेळाकडे लक्ष द्या, हे सर्वात मोठं योगदान तुमचं असतंय आणि त्याचं श्रेय तुम्हाला आहेच. आज मुली मेडल मिळवल्या, त्यामुळं नक्कीच तुमच्या जे कष्ट आहे, मेहनत आहे, त्याला यश मिळालेलं आहे.
हा,
याच्या पुढे काय अपेक्षा ठेवताय?
याच्या पुढं असंच खेळत राहावं, ऑलिम्पिक <laughs> मेडल मिळ भेटावं एवढी.
पण तुम्ही कुठल्या तालमीत आहे?
आम्ही इंदापूर तालमीत मार्केट सरांच्या.
बरं, तुमचे मेडल वगैरे असे काय स्पर्धेत?
आहे एक भेटलो जिल्ह्याला.
जिल्ह्यात. हां हां हां.
सुरू
तुमचं काय असतं काय यांना मार्गदर्शन का भांडणं करताय काय?
असतंय की नाही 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 नाही.
नाही ना कधी? तर नक्कीच हे संपूर्ण परिवार आहे. एकंदरीत सर्व पहलवान आहेत. मला वाटते पाच पहलवान तुमच्या घरात आहेत. बारकं कुठे गेलंय?
बारक शाळेत गेलेला आहे.
हां हां.
त्या ह्याच्या मागे आमच्या वडिलांचे खूप मोठे कष्ट आहेत.
हम्म. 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 पण आता होय काय, पण पाच पाच पहलवान घरात सांभाळणं म्हणजे खूप मोठं आर्थिक जोखीम असणार आहे, खर्च खूप असणार आहे.
वडिलांच्या प्रेरणा आहे खरे आमचे. हा, मोठं म्हणजे पहि एक पैलवान म्हणजे हत्तीसारखं आहे. आम्ही पाच सांभाळतो, पण हे सगळं देवाच्या आई वडिलांच्या आशीर्वादामुळे सगळं शक्य होतंय.
हो. हां. हम्म. हम्म.
आज पतो तरी कमी पडलेलं नाही, इथनं पुढे बी कमी पडत नाही अशी इच्छा आहे.
हम्म. नक्कीच. आणि तुम्हाला असंच यशस्वी यश मिळत जावो आणि चांगली कामगिरी मुलींच्या माध्यमातून हो ही आशा ठेवतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
काय थोडंसं एक शब्द बोलतो.
आजी काय सांगाल? नातीनं आज तीन नाती, दोन नातू पहलवान आहेत.
देशाचं नाव मोठं करावं अशी इच्छा आहे मला.
देशाचं नाव मोठं करावं माझ्या नातीनं, मला एवढीच इच्छा आहे.
हम्म. तुम्ही काय सांगताय त्यांना, म्हणजे मार्गदर्शन काय करताय,
रोज त्या त्यांच्याकडून करून घेते की मी असं.
काय प्रॅक्टिस करून घेताय?
हां, हा, त्यांना बसूनच देत नाही मी.
घरी आल्यावर प्रॅक्टिस करा. होय काय?
हा,
अरे वा वा.
कधी आम्ही नसलो तर आई बसून असते, ते करून घेते.
हां. हं, हं, हं.
एवढी इच्छा आहे माझी.
जेवणाचं डाएटचं तुम्ही बघताय का?
आम्ही दोघी बघतो, ह्या दोघी जण रानात कामं करते त्या.
हां
आणि ही मुलगी माझी, ते आम्ही दोघी ह्यांचं सगळं खाणं पिणं करतो.
हां हां हां. होय काय? काय काय खाऊ घालताय?
खायला होय, त्यांना काय म्हणेन ती खायला आहे.
गिर गाय आहेत ना तुमच्या?
हा, गिर गाय द्या.
किती आहेत?
पंधरा.
पंधरा आहे ते, पंधरा गाय ही दूध विकून
पंधरा गाय आहेत. म्हणजे दुग्ध व्यवसाय पण आहे काय?
नाही नाही नाही.
दूध विकूनच देत नाही ती थोरला लोक आमचा.
म्हणजे पंधरा गाईचं दूध यांना?
आता चार गाय आहेत आता सध्या देते त्या
हा हा,
होय काय?
येलेल्या, पण एवढं दूध डेअरीला घालत नाही आम्ही.
येले कंटिन्यू येते राहते त्या सात आठ सात आठ.
हां.
हां हां, खवा करायचा, पेढा करायचा, लोणी
सांगून
होय काय?
लोणी हिला लोणी लय लागतं, हिला तूप लागतं.
बर बर. हम्म, हम्म, हम्म.
हां, तिला नाही खवा, पे पेढा ह्याला लागतो, हे हे तिघीला तूप लागतं, हिला लोणी लागतं.
हिला काय दूध लागतंय काय? पेढा. हा, हा. अरे वा, चांगली गोष्ट आहे, देशी गाईचं मिळतंय.
हां, मग ती आपण हिने तापवायचं, मी हिरे जायचं, ताक करायचं आणि ह्यांना खाऊ घालायचं.
हम्म. बर, कामं वाटून दिलेली आहेत म्हणा.
हो,
नाही,
नक्कीच.
पुन्हा रोज दुईकडे कामाला असते त्या, त्यांनी ते बी
सगळ्यांनीच करायचं, सगळ्यांनी मिळून.
हां हां.
घालते पण राहत असते त्या. मग आम्ही दोघी जणी पोरींचं कष्ट करतो घरी.
हो, नक्कीच नक्कीच. आणि तुमच्या सर्वांच्या कष्टांना आज फळ मिळालेलं आहे.
होय, सगळ्याच्या
समजा साथीमुळे समजाची कामं वाटून वाटून राहिली.
हां हां, नाही पाहिजे, नियोजन पाहिजे करून.
कुणी बसून नाही ती कुणी.
आता तुम्ही एकत्रच आहे सगळे दोघं
हो, एकत्र एकत्र.
हा.
पण, दोनच भाऊ ना?
हो, दोघं जण.
अरे वा वा, छान छान. अ, तर मंडळी, पहलवान गायत्री शिंदे यांच्या घरी आलो तर आपण छोटीशी बाईट घेतलेली आहे. महाराष्ट्रातील बऱ्याचशा पहलवानांचे मेडल बसलेले आहेत, काही मुलांचे काही मुलींचे बसलेले आहेत. पण अ, जेवढं शक्य होईल तेवढं पहलवानापर्यंत आपण जाण्याचा प्रयत्न करतो, पण कदाचित आपल्याला सगळ्या पहलवानापर्यंत जाता येत नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु ज्या भागातनं मी जाईन कधी तर नक्कीच मी तुमच्याकडे येण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओच्या माध्यमातून एक छोटीशी बाईट घेण्याचा प्रयत्न करत असतोय. आज पैलवानाच्या इथं आलो आणि व्हिडिओ बनवला. व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे. बक्षीस वगैरे एखादं पैलवान घडवण्यासाठी संपूर्ण कुटुंबाचं योगदान असतंय आणि त्याग असतोय त्याच्या पाठीमागचं, कारण पैलवान घडवणं खूप मोठी गोष्ट आहे, सोपं गोष्ट नाही आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ कसा झाला नक्की सांगा. भेटूया पुढील एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.